सोलापुरातील लकी चौक येथील शौचालयास अबू आझमी आणि औरंगजेबाचं नाव देऊन आणि पुतळ्यास जोडेमारो करून निषेध आंदोलन करण्यात आलं.
सोलापुरातील लकी चौक येथील शौचालयाला अबू आझमी आणि औरंगजेबाचं नाव देऊन त्यांच्या पुतळ्यास जोडेमार करून निषेध आंदोलन करण्यात आलं. तसंच यावेळी अबू आझमी, राहुल सोलापूरकर, जितेंद्र आव्हाड, सतीश कोरटकर यांच्याही प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आलं. यावेळी सकल हिंदू समाजाचे समन्वयक सुधीर बहिरवाडे, शिवराज गायकवाड, रवी गोणे, सतीश आनंदकर, प्रवीण सरवदे, आदर्श माने, प्रशांत पवार, महेश जेऊर, लतेश हिरवे, महेंद्र पाटील यांच्यासह सकल हिंदू समाजाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय अशा घोषणा देत लकी चौकापासून ते चार हुतात्मा पुतळ्यापर्यंत निषेध आंदोलन केलं.
भडवा है, भडवा की जय, गो माता की जय, अखंड सनातन धर्म. पत्ता कड़वा है, नीम का पत्ता. पाकिस्तान, पाकिस्तान
हरामखोर औरंगजेबचं उदात्तीकरण सुरू आहे. अबू आझमी हरामखोर अबू आझमी म्हणतो की औरंगजेब क्रूर नव्हता. औरंगजेब असतील आमच्या हिंदुस्थानाचा नासधूस करून धर्मांतर संभाजी महाराजांना नाना यातना देणारा हरामखोर हा क्रूरच होता. आणि हे हिंदुत्वादी महाराष्ट्र आहे, हे पुरोगामी महाराष्ट्र नाही.
आम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा जो अबू आझमीने अपमान केलेला आहे, जे औरंगजेब क्रूर नव्हता, म्हणजे याला काय करायचं आहे की पूर्ण भारत देशामध्ये इस्लामिक लोकांना उचकटावायचं आहे आणि परत हिंदू मुस्लिम भांडणं पेटवायचे. हा औरंगजेब काय होता त्याच्याच मुसलमानच्या लेखकाने लिहून ठेवला किती क्रूर होता. त्यांनी स्वतःच्या भावाचा झाला नाही, स्वतःच्या वडिलाचा झाला नाही, तो आज तो क्रूर नव्हता असं हे अबू आझमी म्हणताय. मी तर म्हणतो अबू आझमीच्या घरामध्ये त्या पूर्वजामध्ये जे औरंगजेब येऊन गेलेला आहे, औरंगजेबची जे अबू आझमीची कुठली तरी पिढी आहे ती त्याची ती वंशावळ लागते. औरंगजेबचं नाव आणि अबू आझमीचं नाव तिथं शौचालयाला दिलंय आणि महापालिकेमध्ये सुद्धा ठराव मंजूर करणार आहे की तिथं ते कायमस्वरूपी ते बोर्ड तिथं राहावं. म्हणजे या अजून सुद्धा शिवाजी महाराज, संभाजी महाराज आमच्यामध्ये जिवंत आहेत, हे अजून सुद्धा त्या औरंगजेबाला कळायला पाहिजे.
त्याला जोडमारो आंदोलन करू, उद्या दगड मारो आंदोलन करणार आहे त्याला दिसेल तिथं. सांगायचं म्हणजे आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांच्याविषयी त्यांनी जे वक्तव्य केलंय त्याच्याविषयी आम्ही त्यांचा निषेध करतो. आम्हाला सांगायचं काय गरज नाही. आमचा इतिहास जर आमच्या महाराजांचा इतिहास बघितलं, जर त्याच्या इतिहासाचं ख्याती अख्खा जगात घेतात. आणि मी अबू आझमीला सांगू इच्छितो, तू जे वक्वत केलं, तुझं दोन हात दोन पाय काढायचं आमच्यात ताकद आहे.